एवढ्या प्रेमानं. आणि म्हणून त्यांना विनंती करतो, सर हा घ्या माईक आणि आम्हाला जे काय मार्गदर्शन आहे ते करा. हे मार्गदर्शन केवळ आपल्या समोर उपस्थित असलेल्या लोकांपुरतं नव्हे, हे मार्गदर्शन महाराष्ट्रातल्या तमाम पत्रकारांपर्यंत पोहोचणार आहे. आणि म्हणून सर्वांनी मनापासून ते ऐकावं. त्यामध्ये काही तुम्हाला भर घालावीशी वाटली, एखादी गोष्ट विचारावीशी वाटली तर विचारू शकता. आणि म्हणून मी पुन्हा एकदा त्यांना विनंतीपूर्वक हा माईक त्यांच्याकडे सुपूर्त करतो आहे.
आणि आपण सर्वांना नमस्कार करतो. आणि मला जे काय दोन शब्द सांगायचे आहेत ते मी सांगण्याचा प्रयत्न करतो.
Sir mic mic.
एक मिनिट.
या कार्यक्रमानिमित्त मला दोन शब्द सांगण्यासाठी त्यांनी विनंती केली की मी आपल्याला थोडक्यात सांगतो. मी जंगलामध्ये पहा जवळजवळ साठ वर्ष राहिलेली आहे आणि ते व्रतस्थ राहिलेले आहे. मी कधी प्राण्यांची शिकार नाही केली, मी कधी पक्ष्यांना त्रास दिला नाही. अगदी निर्मळ मनाने त्यांचं संरक्षण केलं आणि त्यांच्यात त्यांच्या संरक्षणामध्ये भर घातली आणि हे आम्ही आयुष्यभर केलेलं आहे. फार डॉक्टर सलीम अलींच्या सहवासात जवळजवळ मी बारा बावीस वर्ष होतो, तर पक्षापासून मला त्यांना सर्व ज्ञान मला प्राप्त झालेलं आहे. प्राणी प्राणी जगतमध्ये जे काही तज्ज्ञ असतील त्यांच्या पायापाशी जाऊन मी माझं अध्ययन केलं आहे, पुस्तकं वाचली आणि ज्ञान ग्रहण केलेलं आहे. आणि ही प्रक्रिया चालू आहे आयुष्यभर. आज माझं वय चौऱ्याण्णव आहे, पण मला अजूनही वाचावंसं असेल तर परवा काय झालं, नाशिकच्या एका अरण्यात डोंगराच्या गुहेमध्ये रामदास स्वामींनी लिहिलेले रामायणावरचे तेरा खंड सापडले ते एका पेटीत. ते स्टीलच्या पेटीत असल्यामुळं त्याला उदय वगैरे लागली नव्हती. तर ती डॉक्टर जोशी आणि त्यांच्या पत्नी त्या दोघांनी मिळून त्याचं एडिटेशन केलं, त्याचा अनुवाद केला, त्याचं मराठीकरण केलं आणि तो तेरा खंड तेरा हजार रुपयाला मी विकत घेतले.
आणि माझा आता विषय आहे रामायणातील वृक्षवल्ली त्याच्यात आहेत. रामायणात हजारो झाडांची नावं आलेली आहेत, तर ती मला आयती मिळत आहेत, तर मी त्याचं संकलन करून काही वर्षांनी तुमच्या समोर ठेवणार आहे आणि ते आता प्रयत्न अप्रतिम काम होईल.
नोबेल नोबेल पुस्तकाचं.
हा. जगामध्ये बघा की जी नोबेल पुरस्कार आहेत त्याला शंभर वर्ष झाली, शंभर पुस्तकं प्रसिद्ध झाली. तुम्ही तुमच्या मनाला विचारा, त्या नोबेल पुरस्कारापैकी तुम्ही किती वाचलाय असा प्रश्न करा, तर तुम्हाला असं आढळून आलं की आपण काही वाचलं नाही. म्हणून यासाठी जी नोबेल पुरस्काराला जी शंभर पुस्तकं आहेत ती सर्व शंभरच्या शंभर पुस्तकं आपल्या लायब्ररीत वाचायला मिळतील, त्याची सोय केलेली आहे. ते तिथं मुक्काम करून तुम्ही वाचन करू शकता. फक्त एकच आपल्याला विनंती आहे की पुस्तकं मी घरी देणार नाही तुम्हाला, लायब्ररीत येऊन वाचलं पाहिजे. तुम्हाला काही भोजन पाहिजे असलं तर भोजन देतो, सर्व काही तुमची व्यवस्था करतो, पण तुम्ही वाचा असं मी माझं मनपूर्वक विनंती आहे आपल्याला. खूप काही आणखीन काही तुम्हाला वाचायचं असलं तर तेही सांगा, मी ते आपल्या लायब्ररीकरता ते मी घेईन. माझ्याजवळची जवळजवळ पन्नास हजार रुपयाची पुस्तकं मी लायब्ररीला दान केलेली आहेत. आता ते काम तुम्ही करायचं आहे आणि ती वाचायचं आहे. ते सर्व अगदी दुर्मिळ पुस्तकं आहेत. अनेक विद्यापीठांनी माझी ती पुस्तकं मागितली, मी दिली नाही ती, कारण तसं काय पुढं होईल सांगता येत नाही, म्हणून मी स्वतःच ते इथं आणून ठेवले आहेत आणि आपल्या सर्वांसाठी ती उपलब्ध आहे. आणि एक आपल्याला वचन देतो, नोबेल पुरस्काराची शंभरच्या शंभर पुस्तकं आपल्या लायब्ररीत असते, तिथं येऊन वाचा, आपलं ज्ञान वाढवा. त्यांना नोबेल पुरस्कार का मिळाला याचाही विचार करा. माझं सारं आयुष्य जंगलात गेलं, जवळजवळ साठ वर्ष राहिलं, पण मी साठ वर्ष शिकत राहिलो. भाषा शिकली, संस्कृत येत आहे मला, पाली येत आहे, प्राकृत येत आहे, जर्मन येत आहे, रशियन येत आहे, या सर्व भाषा मी शिकलेल्या आहेत. याचं एकच कारण, रशियन लोकांनी आपल्या भाषेमध्ये महाभारताचे सव्वीस खंडाचा अनुवाद केलेला आहे रशियात.
आणि तो सायंटिफिक आहे तो, तर ते सहा खंड वाचता यावेत म्हणून रशिया शिकला आणि संस्कृती शिकलो. आता निवांतपणे मी ते वाचत राहील.
रंग, नैसर्गिक रंग आणि रंगपंचमी.
आणि नैसर्गिक रंगाने रंगपंचमी सादर करा, सांभाळा त्याचा, ते सर्व सांभाळलं पाहिजे. आता ते ते तुम्ही जर सांभाळलं नाही तर पुढच्या पिढीकरता काही राहणार नाही. हा, एवढं लक्षात ठेवा. जंगलामध्ये साठ वर्ष राहून मी मद्याला कधी स्पर्श केला नाही.
क्या बात है.
मद्यविना देखील राहता येते. आणि सतत अनेक भाषा शिकलो. मला बंगाली येत आहे, रशियन येत आहे, जर्मन येत आहे. या भाषा शिकत राहिलो. जेवढ्या समृद्ध भाषा आहेत त्या मी अवगत केलेल्या आहेत.
ज्या भाषेमध्ये जे आपल्या भाषेमध्ये उपलब्ध नाही आहे ते इतर भाषेत काय उपलब्ध आहे ज्याच्या योग्य, आणि त्यांना त्याची लिंक कुठं लागली त्याचं ते सांगताना म्हणतात, जसं ते म्हणाले की रशियन भाषेत आपल्या महाभारताचं जे विश्लेषण आहे किंवा त्याचं ट्रान्सलेशन आहे ते इतकं डीपली केलेलं आहे आणि सायंटिफिक पद्धतीने केलेलं आहे, ज्याच्या योगे जे आपल्याकडं रामायण सांगितलं जाते, महाभारत सांगितलं जाते ते स्टोरी पद्धतीनं, कथा, मग तो त्याला मारला, तो त्याला असं केला, तो तसं केला, पण त्यांनी त्याला वैज्ञानिक दृष्टिकोनातून त्याचं इतकं तपशीलवार अभ्यास करून त्यांनी जी ग्रंथसंपदा केली ते माझ्यापर्यंत का येत नाही, तर मला भाषा कळत नाही किंवा समजत नाही, वाचता येत नाही. तर ती भाषा त्यांनी अवगत केली, ते वाचलं तेव्हा त्यांना बऱ्याच गोष्टीचा उलगडा झाला. जसं आत्ता त्यांनी सांगितलं की रामायणाबद्दलचं जे संस्कृतमधलं विश्लेषण केलेलं पुस्तिका आत्ता आत्ता त्यांना या वर्षी म्हणजे बारा तेरा हजार रुपये महत्वाचे नाहीत, पण ते उपलब्ध झालं. त्यामध्ये संपूर्ण देशभर आता संपत चाललेल्या ज्या वृक्षांच्या जातकुळी आहेत त्यामध्ये सापडल्या. जसं गीर गाय कुठली होती, आपली होती, पण ती कुठून आयात करावी लागते, परदेशातून. तर जे आपलं आहे ते सुद्धा आपल्याला मिळत नाही, ते कुठं तर असतील तर तिथून आपल्याला आणावं लागेल. म्हणून या ग्रंथसंपदेमधून, त्या अभ्यासातून, त्या ट्रान्सलेशन मधून त्यांना मिळत गेलं. म्हणून ते तळमळीनं त्यांच्या डोळ्यात आसू येतात किंवा जे भावविवश होतात ना, त्याचं नेमकं हेच कारण आहे, त्यांच्यात ती आंतरिक तळमळ आहे. त्यांनी म्हटलं इथं बसलेल्या प्रत्येकाला हे पटेल, की आज हायब्रीडच्या जमान्यामध्ये, भेसळयुक्त जमान्यामध्ये आपण वावरतो. आपलंच बालपण साधं एरंडीच्या ह्याच्या करडीच्या तेलाच्या वर मीठ मिरची टाकून भाकरीवर काय चव होते ती आता नाही आहे, आपण स्वतःच म्हणतो. तर यांचं म्हणणं आतापर्यंत जे शक्य नव्हतं, जे कल्पना केली नव्हती, इतकं वाईट गोष्ट त्यांच्या ताटामध्ये वाढलं गेलंय. आणि कुठेतरी आपण प्रयत्न करू त्यांचं जीवन चांगलं राहावं, ते फुलावं, यासाठी हा उपक्रम करावा, हा मुख्य उद्देश होता. मी हे बोलतो हे माझे विचार नाही, त्यांनी मला वारंवार बोलले, पण त्याला ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम म्हणून जसं ते त्यांनी त्यांच्या साहित्याबद्दल मला लिहायला सांगितलं तसं याही गोष्टी सांगावं असं मला वाटलं. मला असं वाटते की अजूनही त्यांना बोलायचं असेल तर मी त्यांना पुन्हा माईक त्यांच्याकडे देतो.
एक सिक्रेट म्हणजे मी जंग अरण्यात, माझं पोस्टिंग अरण्यात होतं तर अरण्यातच राहिलो आहे. तर अलीकडचे काही अधिकारी त्या म्हणतात, मा आम्हाला जंगलात कळत नाही, माझी पत्नीला जंगलात राहायला आवडत नाही, तर एक फ्लॅट आम्हाला शहरात घेऊन द्या. तर एक फ्लॅट ते शहरामध्ये त्याची पत्नी राहते, हा जंगलात राहतो आणि याची धावपळ चालू होते. त्यांच्या आयुष्यातले साठ साठ वर्ष ते कशा राहिला, माझ्याबरोबर वाचन करायचे, लेखन करायचे. माझी मुलगी लेखिका होती, तिनं पुस्तकं लिहिलेली आहे. माझ्या मुलीचं आणखीन एक आहे, पर्यांच्या जगाबद्दल पुष्कळ वाद आहे, पर्या आहेत की नाही. ती म्हणते मी पर्याबरोबर खेळलेली आहे, मी रोज खेळायला जाते जंगलात त्यांच्याबरोबर. मी म्हणलं मलाही घेऊन जा गं. नाही तुम्हाला भेट ते, मी एकटेच जाते. ती अशी आहे पण.